हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथे माझं डोसा बनवणं तर झालेलं आहे, पण थोडंसं वेगळं म्हणून म्हटलं की चला उत्तप्पा बनवूया. तर त्यासाठी इथे मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेते, पण एक कांदा जो आहे तो थोडासा खराब लागला, तर त्यामुळे असा व्यवस्थित काढून बाकीचं जे काही खराब आहे ते टाकून दिलं आणि चांगला कांदा साईडला कट करून ठेवला. आणि त्याचसोबत आता इथे मी टोमॅटोसुद्धा कट करून घेणार आहे. तर हे माझ्याकडे एक चॉपर आहे, खरंच खूप चांगल्या क्वालिटीचं आहे आणि एकदम मस्त याने कांदा, टोमॅटो किंवा कोबी बारीक होतात. तसं तर याला आता जवळजवळ वर्ष होत आलं असेल आणि हे थोडंसं मोठ्या साईजमध्ये घेतलेलं आहे, म्हणजे चार पाच माणसांचा स्वयंपाकासाठी आपल्याला कांदा टोमॅटो जरी लागणार असेल तरी याच्यामध्ये आरामामध्ये बारीक होऊ शकतो. आणि इथं तुम्ही पाहत आहात की किती मस्त कांदा एकदम बारीक होतो. पण हे थोडंसं लावताना व्यवस्थित लावलं पाहिजे, खूप घाई गडबडीमध्ये जमत नाही, कारण त्याचं जे वरचं होल असतं तर त्यामध्येच ते गेलं पाहिजे. इकडे तिकडे गेलं ना तर ते व्यवस्थित फिरत नाही आणि मग बारीक होत नाही. माझ्याकडून सुरुवातीला तसं एक दोन वेळा झालेलं, पण आता सवय झाली आहे आणि माहिती आहे, तर मग त्यामुळे इझिली ते व्यवस्थित असं बसतं. तर जेव्हा आपण तांदूळ भिजत घालतो तर त्याचं जे काही पाणी असतं तर ते मी साईडलाच ठेवत असते, ते पाणी फेकून न देता त्याचा वापर करते. तर कशासाठी वापर करायचा आहे तेच पाहूया. तर इथे मी मनी प्लांट जे काही माझ्याकडे आहेत तर त्यांच्यासाठी मी ते या पाण्याचा वापर करते, कारण हे चांगलं फर्टिलायझरचं काम करतं. आणि जेव्हा केव्हा आपण तांदूळ भिजत घालतो किंवा त्या तांदूळ स्वच्छ धुतो तर तेच पाण्याचा याचा वापर करायचा.
मनी प्लांट.
खूप चांगलं ग्रो होतं. आणि माझ्याकडे सगळ्यात आधी जेव्हा मी एक आणलं होतं तेव्हा एक होतं आणि त्यापासूनच आता छोटे छोटे असे माझे चार पाच वेगवेगळे मी पॉट लावलेत आणि चार पाच माझ्याकडे मनी प्लांट झालेले आहेत, जे की मी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवू शकते. पण आतमध्ये मी एकच ठेवले आणि बाकीचे जे काही आहेत तर ते सगळेच मी बाल्कनीमध्ये ठेवलेत. इथे मी उत्तप्पा बनवण्यासाठी कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला होताच, तर तो एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि आता मी इथे उत्तप्पा बनवणार आहे. तर मी न आज एक मग काढला आहे, हा म्हणजे मग जग काय म्हणतात ते, तर हा माझ्या लग्नातला आहे आणि आता याला चार वर्ष तर झालेली आहेत, तेव्हा दिलेला आहे, तेव्हापासून अजूनपर्यंत मी वापरला नव्हता आणि आज तो काढलेला आहे.
तर कारण म्हटलं तर आधी म्हणजे कसं माझं जे काही किचन आहे तर ते ओपन किचन आहे आणि त्यामुळे मग खूप जास्त असं भांडे नकोत म्हणून मी काढलं नव्हतं, कारण तसं तर सामान ठेवायला पण अजून काही जास्त जागा नाही आहे. आणि जेव्हा केव्हा म्हटलं फर्निचर होईल तर त्यानंतरच मग हे जे काही भांडे लागतात एक्स्ट्राचे तर ते काढूयात. पण सध्या असं पाणी घेण्यासाठी ना खूप म्हणजे अडचण वाटायची किंवा वेळ जायचा, तर त्यामुळे म्हटलं की आता आहेच आपल्याकडे तर मग एवढ्या ह्यानेच कुठे जास्त अडचण होणार आहे भांडे ठेवायला, म्हणून मग फायनली मी तो आज काढलेला आहे. आणि यामध्ये पाणी भरून जसं जसं आपण स्वयंपाक करतो जसं जसं पाणी लागेल तर यामधून घेता येईल, तर त्यामुळे काढला. तर एकदम भारी वाटत होतं सगळंच. म्हणजे असं बऱ्याच वेळेला आपण आपल्याकडे खूप काही भांडी असतात पण ती सगळीच आपण वापरायला काढत नाहीत, पण एखादं जरी भांडं काढलं तरी आपल्याला त्याची तर मदत होतेच, पण आपल्याला मनातून पण एक वेगळीच फिलिंग येत असते. तर चला असो, मी जेव्हा उत्तप्पा बनवते तर बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांचं पाहिलेलं आहे की ते उत्तप्पा बनवत असताना असं नॉर्मली जे काही बॅटर आहे तर ते आधी तव्यावरती स्प्रेड करून घेतात आणि त्यानंतर मग त्यावरती कांदा टोमॅटो जे काही असेल तर ते घालतात. पण मी पण तसाच केला, पण मला तसा खरं तर सांगू का जास्त आवडत नाही आणि जास्त म्हणजे चांगला होत पण नाही आणि खायला पण मग तो एवढा व्यवस्थित लागत नाही. तर त्यामुळे माझी जी पद्धत आहे तर ती म्हणजे जे काही आपलं बॅटर असतं डोशाचं तर त्यामध्येच मी सगळे मसाले घालून त्यामध्येच लगेच कांदा टोमॅटोसुद्धा बारीक करून घेत असते आणि तेच जे काही बॅटर आहे तर ते तव्यावर घालून उत्तप्पा बनवत असते. म्हणजे अशा पद्धतीने मी माझा उत्तप्पा बनवते आणि मला तोच जास्त आवडतो पण आणि खायला पण छान लागतो. तर आज माझं जेवण जे आहे तर हेच जेवण असणार आहे. त्यासोबत मी इथे काकडीसुद्धा घेतली आहे. तर तुमच्यापैकी कोण कशा पद्धतीने उत्तप्पा बनवतं ते मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मला तरी हे असंच ठीक वाटतं आणि अशा प्रकारचा उत्तप्पा छान पण लागतो. तर आता माझं इथं जेवण तयार झालेलं आहे. तर आज मी जेवणामध्ये उत्तप्पाच खाणार आहे. त्यासोबत मटकीची भाजी होती म्हणजे उसळ म्हणून, आणि काकडीसुद्धा घेतलेली आहे. याच्यासोबत वेगळी चटणीसुद्धा बनवू शकतो, पण मी चटणी नाही बनवली, उसळच खाणार आहे. तर चला जेवण पण करून घेतलं आणि त्यानंतर मग आज दुपारी मला हे शूज धुवायचे होते. खरं तर मी आत्तापर्यंत शूज वगैरे किंवा चप्पल्स वगैरे असं ओलं करून कधीच स्वच्छ धुतलेले नाही आहेत. याचं कारण म्हटलं तर माझे कसं की शूज किंवा सँडल्स चप्पल्स जे काही आहे तर ते डेली काही वापरामध्ये येत नाहीत, कधीही कधी ती, तर त्यामुळे जास्त काही गरज पडली नाही आणि खूप जास्त घाणसुद्धा झालेली नाही आहेत. पण प्रदीपचे आज मला हे दोन शूज क्लीन करायचे होते आणि मी बघितलं की कोलगेटच्या साहाय्याने बऱ्याच वेळेला शूज क्लीन करतात, सोडा टाकून करतात ते मला माहीत होतं, सोड्याने सुद्धा भरपूर काही आपण क्लीन करू शकतो, पण कोलगेटच्या साहाय्याने म्हटलं आपण पण तसंच थोडंसं ट्राय करून पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय हा जो ग्रीन कलरचा आहे तर तो थोडासा मळकट झालेला आहे आणि याच्यावरती काळे डाग आहेत.
पण जो ब्लॅक आहे तो तर ऑलरेडी आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यात काही ओळखू येत नाही, पण यावरती जास्त ओळखू येतं. आणि म्हटलं चला आपण हे ट्राय करून पाहूया आणि कसं येतं रिझल्ट काय ते पण तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून हे सगळं करायला घेतलं आहे. तर सगळ्यात आधी आपला जो कुठला खराब ब्रश असेल त्याच्या साहाय्याने मी याच्यावरती थोडंसं कोलगेटने घासून घेते, जसं की तुम्ही पाहत आहात. आणि सगळेच शूज मी अशा प्रकारे इथे घासून घेतले. त्यानंतर बकेटमध्ये पाणी घ्यायचं आणि याच्यामध्ये सोडा घालायची गरज आहे असं काही नाही आहे, पण मी अजून जास्त क्लीन व्हावेत त्यामुळे याच्यामध्ये थोडासा मी सोड्याचासुद्धा वापर करणार आहे. तर इथं मी पाण्यामध्ये सोडा घातला आहे आणि त्यानंतर हे जे सगळे शूज आहेत तर ते एक एक करून पाण्यामध्ये असं थोडा वेळ ठेवून परत ते पण मी घासायला घेतले, कारण यावरती आपण जे काही कोलगेट लावले तर ते पण व्यवस्थित असं निघालं पाहिजे. आणि त्यानंतर मग सगळे शूज स्वच्छ धुवून मी बाल्कनीमध्ये वाळवण्यासाठी ठेवलेत. त्याचा रिझल्ट आता वाळल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मटकी मी अशा पद्धतीने एका टोपलीमध्ये जाळीच्या ठेवत असते आणि ही ट्रिक खरंच खूप भारी आहे. याला चांगले मोड आलेले आहेत, जसं की तुम्ही पाहू शकता, खूप छान मोड येतात. आता बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये ते स्प्राउट मेकर किंवा मटकीसाठी वेगवेगळे अशी भांडीसुद्धा मिळतात, पण त्याऐवजी असंच घरच्या घरी मी मटकीला मोड आणते. एकतर कमी वेळामध्ये सुद्धा होतात आणि एकदम चांगले ओरिजिनल असे मोड येतात, मग आपल्याला खायला पण ती सकाळी सकाळी छान लागते. तर अशीच मटकी मी खात असते आणि अशा पद्धतीनेच बनवते. चला म्हटलं तुमच्यासोबत ही पण गोष्ट शेअर करावी. म्हणजे आदल्या दिवशी जर आपण मटकी भिजत घातली तर रात्री मी असं टोपलीमध्ये ठेवत असते आणि सकाळी काढून घेते, तोपर्यंत याला चांगले मोड आलेले असतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला खायला ही मटकी तयार होते. आता हे सगळं काढून मी एका डब्यामध्ये भरून हा डब्बा मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर अशा प्रकारे मटकीला मोड आणून खाणं खरंच खूप चांगले आहे. याचा वापर तुम्ही उसळ किंवा भाजी काहीही बनवण्यासाठी करू शकता. तर चला, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं की मी हे D Y D I Y बनवलेलं आहे. तर हे डी आय वाय मी घरीच म्हणजे जे काही सगळं घरचं साहित्य आहे त्यापासूनच बनवले आणि खरंच खूप छान झाले. म्हणजे मला तरी हे पर्सनली खूप जास्त आवडले. आपण हे फेकून देतोच असं पण, तर फेकून न देता त्याचाच वापर मी इथे मस्त असं म्हटलं वेगळं काहीतरी बनवूया आपल्या किचनसाठी, कारण प्रत्येक गृहिणीलाच वाटतं की आपलं किचन हे जे आहे ते सजलेलं असावं, कारण प्रत्येक गृहिणीचा किचनमध्ये भरपूर असा वेळ जातो. आणि जसं की आपण म्हणतो घराचं जे काही आपल्या हर्ट आहे, हृदय आहे, तर ते किचन आहे, असाच मी कोटसुद्धा या याच्यावरती लिहिलेला आहे. तर ही जी टेप आहे ही नॅनो टेप मी ऑनलाईन ऑर्डर केली आहे आणि चांगली आली आहे, म्हणजे तशी पैसे थोडेसे जास्त लागले पण क्वालिटी चांगली आहे आणि याने बराच वेळ ते चिटकून राहतं.
बराच वेळ म्हणजे लवकर चिटकतं आणि बरेच दिवस ते राहतं. नॉ नॉर्मली जर आपण डबल टेपने चिटकवायला गेलं तर ते चिटकतं, पण ते डबल टेपमुळे मागची जी भिंत आहे तर ती पण बऱ्याच वेळेला अशी जेव्हा आपण काढायला जातो तर त्याने खूप असे खड्डे वगैरे पडतात आणि ते पेंट वगैरे निघून येतो. पण या टेपने तसं काही होत नाही असं मी बऱ्याच वेळेला ऐकलं होतं. तर म्हणून म्हटलं चला आपणही याचा वापर करून पाहूया. आणि आता मी विचार करते की एक्झॅक्ट कुठं चिटकवू, अलीकडे चिटकवायचं की पलीकडे. तर पलीकडे ऑलरेडी माझे दोन जे आहेत तर ते डी आय वाय आहेत, तर म्हटलं नको सगळे एकाच ठिकाणी नको. आणि हे इकडे समोर जर चिटकवलं तर हॉलमधून सुद्धा हे इझिली दिसतं. तर त्यामुळे मी विचार केला की आपण इकडेच चिटकवूयात आणि इथेच मी आता हे चिटकवत आहे. टेप तशी चांगली आहे पण क्वांटिटी अजून असायला हवी होती, पण चला ठीक आहे, तरी पण काही हरकत नाही आहे. आपला जो हेतू होता तर तो पूर्ण झाला पाहिजे. आणि याच्या बॅक साईडला जे आहे तर तो मी माझ्याकडे जे काही कलर एक्स्ट्राचे शिल्लक होते की आता मला वाटलं की हे खूप दिवसांपासूनचे आहेत आणि ते वाया जातील तर तेच कलर मी इथे वापरलेत, कारण असं पण बॅक साईडचा जो काही कलर आहे तर तो दिसणार नाही आहे. पण चॉपिंग बोर्ड जो आहे तो थोडासा खराब झाला होता आणि मग ते दिसायला व्यवस्थित दिसले पाहिजे, त्यामुळे मी जे शिल्लक राहिलेले कलर आहेत तर तेच लावलेत. तर अशा पद्धतीने माझं हे डी आय वाय कंप्लीट झाले आणि एकदम सुंदर आहे. आईस्क्रीमच्या स्टिकसुद्धा मी विकत आणलेल्या नाही आहेत, आपण उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम खातो आणि त्याच्याच ज्या काही स्टिक होत्या त्याच मी कलेक्ट करून स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या, त्यांचाच इथे वापर केला आहे. आणि त्याचसोबत एक बॉटल जी तुम्हाला दिसते ती काचेची, तर ते म्हणजेच आपण जे कलर आणले होते तर तीच बॉटल आहे. कलर संपल्यानंतर ती पण मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्यानेच मी इथे डेकोरेट केले. अशा पद्धतीने हे माझं छान असं डी आय वाय तयार झाले आणि मस्त चिटकले एका मिनिटामध्येच. मला खूप जास्त आनंद झाला आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमधूनच मी आनंद मिळवत असते, तर तेच तुमच्यासोबत शेअर केले. आता याचा फायनल लुक कसा आहे तो तुम्हाला दाखवते.
तर चला, हे तर एक काम आपलं पूर्ण झालेलं आहे आणि खरंच मी खूप खुश आहे, कारण मला हे चिटकवायचाच खूप जास्त प्रॉब्लेम यायचा, कारण खिळे पण ठोकायला नको वाटायचं आणि डबल टेप लावली तर तो खूप जास्त प्रॉब्लेम देत होती. तर त्यामुळे फायनली हे वर्क झालं आणि त्यामुळे एकदम भारी वाटते. तर आता टियाला पण थोडीशी भूक लागली होती, तर त्यामुळे इथे आम्ही ऑरेंज आणि डाळिंब आणले होते, तर तेच मी इथे काढून घेतले. चल म्हटलं दोघी बसून मस्त एन्जॉय करूयात, थोडंसं खाऊया. तिला पण भूक लागली होती आणि त्यासोबत मलासुद्धा थोडीशी लागली होती. तर मस्त आता संध्याकाळच्या वेळेला आम्ही असे फ्रूट्स एन्जॉय करतो. चहा तर आमच्याकडे बनतच नाही, तर त्यामुळे मग असंच फ्रूट्स किंवा कधी कधी दूध असंच काही ना काही घेतो किंवा चिवडा वगैरे जे काही घरात असेल तर तेच आमचं खाणं चालू असतं. आणि अशा प्रकारे मग खात खात थोड्याशा गप्पा गोष्टी वेळ वगैरे पण जातोच याच्यामध्ये. आणि चहापेक्षा हे सगळं जास्त बेटर आहे असं मला तरी वाटतं आणि पहिल्यापासूनच म्हणजे सवय आहे, त्यामुळे चहाबद्दल खरंच काही वाटत नाही. नाहीतर बऱ्याच जणांचं मी ऐकत असते की आम्हाला दोन टाईम चहाच लागतो किंवा संध्याकाळी पण मग चहा घेतल्याशिवाय करमतच नाही, पण आमच्याकडे तसं अजिबात होत नाही. आणि मी जेव्हा असं खात असते किंवा टिया चालू असतं तर त्यावेळेला तिच्या ह्या डॉल किंवा हे जे टेडी बेअर आहेत या सगळ्यांनासुद्धा खूप जास्त खाऊ घालायचं असतं. तर चला फायनली आता मी शूजसुद्धा तुम्हाला दाखवते की वर्क झालेलं आहे, कोलगेटने चांगलाच फरक पडलेला दिसतोय. तर तुम्ही पण हे नक्कीच ट्राय करू शकता. आणि अशा पद्धतीने इथे माझे शूज क्लीन झालेत. व्हिडिओमध्ये तेवढं क्लिअर दिसत नसेल पण खरंच खूप जास्त फरक पडला आहे.